ऍडव्होकेट राजेश टेकाळे, एक माझ्या डोक्यातला सुपीक प्रश्न आहे, तो बाळबोधी असेल की सगळे सोयरे सोडून द्या, नाही झालं ते, सरसकट सोडून द्या, नाही झालं ते, मराठा कुणबी एकच आहे, नाही झालं ते, पण जे नातेसंबंध हा जो शब्द टाकलाय याचा अर्थ कोणत्या अर्थाने घ्यायचा?
नातेसंबंध म्हणजे आपल्या ऍक्ट मध्ये जो डिफाईन्ड आहे, ब्लड रिलेशन मधले जे लोक आहेत, जिनॉलॉजी मधले जे लोक आहेत, तर त्याच्यामध्ये वंशांचा जो गट आहे त्याला आपण कुळ म्हणतो.
हम्म
वेगवेगळे वंश त्यांच्या गटाला आपण कुळ म्हणतो. तर त्यामुळे वंशावळीच्या नोंदी काढत असताना तुम्हाला जर तुमच्या भावकीतल्या काही कुळांच्या नोंदी वापरता आल्या आणि त्याची समाज चौकशी करून प्राथमिकदृष्ट्या त्यांचे सगळे नातेवाईक वगैरे कुणबी आहेत का हे सगळं तपासलं जाईल आणि त्या तपासणीच्या आधारेच आपल्याला हे सगळं
बरोबर, म्हणजे मग सगळ्या सोयऱ्यापैकी सगळे
सगळे सोयरे नाही, सगळे
सगळे सगळे कारण पितृसत्ताक पद्धत.
नाही नाही साहेब,
त्याच्यामध्ये सोयरे येऊ शकत नाहीत.
अशी जी
कारण की आता समजा एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, समजा मी लग्न केलं एखाद्या, समजा मी बॅकवर्ड आहे आणि एखाद्या मराठा स्त्रीने माझ्याशी लग्न केलं तर ती स्त्री कास्ट बेनिफिट घेऊ शकत नाही, ती जर समजा मराठा असेल तर त्याच्यावर सुप्रीम कोर्ट हा
हा हम्म होय, पण तिच्या मुलं घेऊ शकतात नवऱ्यामुळे,
नवऱ्याकडची गोष्ट
पण तिच्या मुलं घेऊ शकतात ना तिच्या नवऱ्यामुळे.
नवरे नाही घेऊ शकत.
नाही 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 तसं नाही म्हणत. अच्छा, बॅकवर्ड स्त्रीनं जर का मराठ्याशी लग्न केलं तर
करेक्ट,
ओके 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 ती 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 तिला तिला एखादा मिळेल बेनिफिट तिच्या वडिलाच्या याच्यानुसार,
वडिलांची
बरोबर
पण तिच्या मुलांना नाही मिळणार,
नाही मिळणार.
नाही ना, नाही ती जाते.
नाही मिळणार. हा, ती जाते. यस, तर पितृसत्ताक पद्धत म्हणजे मुलांना बापाचीच जात लागेल जी असेल ती.
आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे बिलकुल.
ओके, यस कोंढरे सर, तुम्ही काहीतरी म्हणत होतात. राजेंद्र कोंढरे.
ते का- कायद्यामध्ये काय तरतूद आहे की नातेवाईकाची डेफिनेशन दिले, भटक्या जमातीपैकी शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या विशिष्ट भटक्या जमाती आणि शासनाने अधिसूचित केलेल्या विशिष्ट जाती जमाती यांच्या व्यतिरिक्त उर्वरित सगळे जे ओबीसी आहेत त्यांच्यासाठी वंशावळीनुसार अर्जदाराच्या वडिलांकडील रक्ताचा नातेवाईक असं त्याच्यात आहे.
हम्म
त्यामुळं जे मगाशी सांगितलं की ब्लड रिलेशन किंवा कुळ, तर ब्लड रिलेशन ही आजोबा पंजोबा खापर पंजोबा आणि त्याचे वडील अशी आहे. ज्यावेळेस कुळ म्हणतो तेव्हा खापर पंजोबाची जी ब्रँच त्या गावामध्ये पसरते, ते आजोबांच्या ब्रँचमध्ये, वडिलांच्या ब्रँचमध्ये, मग ती भावकी आपली तयार होती. ती भावकी त्याच्यामध्ये आपल्याकडं आमच्याकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आडनावांच्या एकाच गावामध्ये वाडे पडलेले जातात.
हम्म
मराठवाड्याच्या मध्ये ती काय परिस्थिती मला माहित नाही, पण एकाच आडनावाचं गाव जर त्याच्यामध्ये असेल आणि त्यांचं देवक ज्याला म्हणतो आपण, ते देवक आणि आडनाव आणि भावकी हे जर एकत्र असेल तर त्या पंचनाम्यामध्ये गृह चौकशीमध्ये हे या आडनावाचे असून यांच्या ह्याच्यामध्ये एका भावकीमध्ये एका माणसाला हे कुणबी मिळालेले असल्यामुळे हे कुणबी आहेत असं डिक्लेरेशन ती कमिटी तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकते.
हम्म बरं, ॲडव्होकेट राजेश टेकाळे, समजा एक गाव आहे, त्या गावामध्ये ते नातलगांचंच गाव आहे आणि गेल्या शंभर वर्षामध्ये त्यांच्या सोयरीकी ह्या गावातल्या गावात झाल्या, पण त्यातल्या एका कुटुंबाची म्हणूया किंवा कुळाची म्हणूया नोंदच सापडली नाही, पण त्याचे नातेसंबंध आजूबाजूला सगळीकडे आहे, पण सगळे दिसत नाही, त्यांनी काय करायचं?
सोपं सोल्युशन सोपं आहे.
बर.
आता माझं उदाहरण सांगतो तुम्हाला.
हा.
आमचं मूळ गाव जे आहे ते पाडोळी आहे.
हा.
आमच्या मूळ गावामध्ये मोडी लिपीमध्ये कुणबी नोंद सापडलेली आहे.
हा.
आमच्या मूळ गावामध्ये, आमच्या गावामध्ये सापडलेली नाही.
हम्म. हम्म.
या जी आरचा डायरेक्ट बेनिफिशियरी मी असणार.
अच्छा. बर बर.
लक्षात आलं होतं, आमच्या कुळात नोंद सापडली
हा. बर बर. आता आता आणखीन एक प्रश्न की मला एक फोन आला होता आज सकाळी, त्याचं म्हणणं होतं की ठीक आहे, आमची कुणबी नोंद सापडली, आमच्या कुटुंबाला ते मिळाली, पण माझाच एक सख्खा भाऊ आहे, तो मधल्या काळात अति शिकल्यामुळं त्यांनी धर्मच बदलला आणि परत तीन वर्षांनी तो पुन्हा जातीत आला धर्म बदलून, तर त्याचं काय कॅन्सल होतंय जातंय असं काही होईल का?
नाही. आता कसं आहे, धर्म आणि जात, तुम्ही धर्म जरी बदलला तरी तुमचे जातीचे जे काही परिप्रेक्ष्य आहेत ते बदलत नाही.
हम्म.
तुम्ही धर्म जरी बदलला तरी तर तुम्हाला जात ही बदलता येत नाही. आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये
हा, जात आहे की जात नाही?
धर्म बदलता येतो.
जात बदलता येत नाही, धर्म बदलता येतो
होय.
आपल्या देशामध्ये. आणि जरांगे पाटलांचं हे जे बॅकग्राऊंडला त्यांनी जे केलेलं काम आहे, त्यांनी जे सात आठ याच्या आधीचे जे जी आर काढून घेतले, वंशावळ वंशावळ समिती किंवा शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी शोधण्याचा जो काही त्यांनी कार्यक्रम राबवला, त्या माध्यमातून ज्या नोंदी आज डिजिटाइज रेकॉर्ड उपलब्ध झालेला आहे आणि त्या माध्यमातून वंशावळ समिती सुद्धा त्या ठिकाणी आहे.
हा. हा. हम्म.
म्हणजे तुम्हाला कुळातील नोंद ती कशी वंशावळ समिती त्या ठिकाणी अभ्यास करून
आणि सरकारने परवा जाहीरही केलं की सामाजिक न्याय खात्यानं पुन्हा आदेश दिलेले आहेत की त्या समित्याने काम सुरू करावं
करावं, त्यांना त्यांना त्या समित्यांना एक्सटेन्शन दिलेलं आहे.
स्तरावर.
त्याच्यामुळे याचा सर्वांगीण बेनिफिट जर बघितला तर मराठवाड्यामध्ये, मराठवाड्याची आमची अडचण ही आहे की मराठवाड्यामध्ये नोंदीच सापडत नव्हत्या, तर जीर्ण होत्या, जळाल्या होत्या किंवा पोलीस ऍक्शन मध्ये त्या हैदराबादला हलवल्या होत्या.
हम्म.
पण तशा नोंदी आज हैदराबाद सरकारकडे सुद्धा अभ्यास करून तिकडे अभ्यास समितीने जाऊन तिथे नोंदी शोधल्या, त्या कुठल्या नोंदी आहेत, किंवा मंदिर समितीकडे नोंदी सापडल्या, कारागृहामध्ये नोंदी सापडल्या, हे जे पुरावे जरांगे पाटलांनी जी आर काढून ऍडिशनली त्याच्यामध्ये तीस छत्तीस पुरावे ऍड केलेले आहेत, या सगळ्या जी आरचा बेनिफिट आता या दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसच्या जी आरच्या माध्यमातून निजामाच्या गॅझेटच्या अनुषंगाने जे काही नोंदी सापडल्या त्याचा बेनिफिट आपल्याला collectively you have to interpret, त्याचा बेनिफिट होणार आहे.
हम्म. हम्म. ॲडव्होकेट राजेश टेकाळे आहेत.
पण जो कोणी अभ्यासक आहे, ऐका ना सर, जो कोणी अभ्यासक आहे त्या
तसं नाही होत, तसं नाही होत.
हा
अभ्यासकाला ह्या सगळ्या जरांगे पाटलांच्या काढलेल्या सगळ्या आतापर्यंतचे जे काही त्यांनी दहा बारा जी आर आहेत काढलेले, त्या सगळ्यांचा त्यांना अभ्यास करावा लागेल.
हा हा
Then they can interpret. असं एकच जी आर वापरून इंटरप्रिटेशन करता येत
राजेंद्र कोटरे साहेब, तुम्हाला यावर काय म्हणायचं आहे?
नाही, मुख्य प्रश्न ह्याच्यामध्ये काय आहे की गॅझेटियर मधल्या नोंदींचा जो विचार रेफरन्स म्हणून घेतलाय ना, तर याच्यामधली जी एसओपी आहे त्या एसओपी मध्ये हे गॅझेटियर हा रेफरन्स म्हणून कशा पद्धतीने घ्यावा याच्या गाईडलाईनसाठी त्यांना माझ्याकडे असणारे जे काही ज्येष्ठ विधिज्ञांशी मी चर्चा केल्याप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे की हे रुल्स मध्ये तुम्ही अमेंड करायला पाहिजे. नुसत्या जी आरनी याच्यावर जे वेगवेगळ्या क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी आहेत, प्रत्येक जिल्ह्याचा ऍडिशनल कलेक्टर किंवा प्रांत, हे वेगवेगळ्या समाजाच्या आणि वेगवेगळ्या परिप्रेक्ष्यातनं आलेले लोक आहेत, ते ज्या पद्धतीने त्याची इंटरप्रिट करतील त्याप्रमाणे त्याच्या खाली ऑर्डर्स होतील. त्यामुळं रुल्स मध्ये जर हे टाकलं तर त्याच्यामध्ये एक त्याचं सेफर साईड काय होईल की बाबा हे रुल्स एका जातीसाठी न करता अशा प्रकारे ज्या ज्या जातींच्या अडचणी आहेत त्याच्याशी कलेक्टिव्हली कंबाईन जर तो जी आर मध्ये तशी दुरुस्ती आपल्या ह्याच्यात रुल्स मध्ये केली तर मग ती न्यायालय सुद्धा त्या बाबतीमध्ये लिबरल राहतं.
नाही.
नाही तर मग एकाच चष्म्यातनं एका जातीला तुम्ही एवढी मोठी बॅकडोर एंट्री करतात, असा चष्मा ह्या जसा भुजबळ साहेबांनी घातलाय तसं न्यायालयाची ती अवस्था होऊ नये दृष्टिकोन हा त्याच्यातला आपल्याला काळजी घ्यावा भाग आहे त्याच्यात.
म्हणजे हल्ली न्यायमूर्ती काय विचार करतील हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे.
बरोबर आहे.